नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पुढील अपडेट घेऊया. या व्हिडिओमध्ये आपण पवित्र पोर्टल संदर्भात आणि शिक्षक पदभरती संदर्भातील काही महत्त्वपूर्ण माहिती घेणार आहोत. दिनांक 8 ते 10 मार्च 2023 रोजी सार्वजनिक सुट्टीच्या दिवशीसुद्धा कार्यालय सुरू ठेवण्याबाबत चं पत्र आहे हे. आणि यामध्ये निवडणूक आचारसंहिता जी लवकरच घोषित होणार आहे, यापूर्वी जो काही कार्य आहे, म्हणजे जसे की नवनियुक्त जे भरती आहे किंवा त्या अनुषंगाने जे काही कार्यवाही आहे ती लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावी असं पत्र शासनाकडून जारी करण्यात आलेलं आहे आणि त्या अनुषंगाने पुढील कार्यवाही होत आहे. आता यामध्ये सुद्धा शिक्षक पदभरती व अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी परीक्षेच्या आधारे जिल्हा परिषद अंतर्गत भरती जी होणार आहे, म्हणजे नवनियुक्त शिक्षकांचं समुपदेशन प्रक्रिया पण चालू करणार आहेत. काही ठिकाणी चालू पण झाली आहे आणि काही ठिकाणी जे समुपदेशन केलं आहे त्यानुसार जॉईनिंग लेटर पण देणं चालू आहे. मग आता शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणीच्या आधारे जे जिल्हा परिषद अंतर्गत पदभरतीमध्ये समुपदेशन द्यायचे काही इतर जिल्हे आहेत आणि बाकीच्या ठिकाणी, तर यापूर्वी बदली प्रक्रिया राबवण्यासंदर्भाचा हा शासनाचा महत्त्वपूर्ण पुढील GR आहे, ज्यामध्ये उपरोक्त विषयाअंतर्गत काही निवेदनं प्राप्त होत आहेत आणि जिल्हा अंतर्गत बदलीसाठी जे शिक्षक पूर्वीपासून कार्यरत आहेत, मुद्दा क्रमांक 2 आहे त्यांचा, त्यांच्यापैकी बदली इच्छुक शिक्षकांना त्यांच्या विकल्पानुसार एक संधी देऊन जागा रिक्त असल्यास समुपदेशनाद्वारे रिक्तपदी नियुक्ती देण्यात यावी अशी तरतूद असून नवीन शिक्षक पदभरती झाली असून जे शिक्षक जिल्हा अंतर्गत बदलीसाठी इच्छुक आहेत त्यांच्यासाठी राज्यातील सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी समुपदेशनाद्वारे बदली प्रक्रिया राबवण्यासाठी आदेशित करावी अशा स्वरूपाचा हा शासन निर्णय आहे. तर यानुसार आपल्याला लक्षात येईल की पदभरतीची कार्यवाही चालू आहे आणि त्या अनुषंगाने पुढील बाबी ह्या होत आहेत. त्याचबरोबर आता हा एक पत्र आहे ज्यामध्ये 8 आणि 10 तारखेला कार्यालय चालू ठेवायचं संदर्भात हे काढलेलं आहे जिल्हा परिषद रत्नागिरीचा. तर यामध्ये जिल्हा परिषद रत्नागिरीमधील प्राथमिक शिक्षक संवर्गाच्या बदली संदर्भातील आवश्यक ते कामकाज पूर्ण करण्यासाठी 8 तारखेचा आणि 10 तारखेला सुद्धा कार्यालय चालू ठेवण्यासंदर्भात आवश्यक अशी माहिती कार्यालयात सादर करण्यासंदर्भात माहिती देण्यात आलेली आहे. आता 2017च्या भरतीतील राखून ठेवलेल्या जागांच्या संदर्भात न्यायिक प्रकरण जे चालू आहे त्या संदर्भातील अत्यंत महत्त्वपूर्ण जे शासनाचं न्यूज बुलेटिन आहे त्याबद्दल माहिती घेतोय. 7/3/2024चा हा अपडेट आहे. तर या अनुषंगाने 2017च्या पदभरतीचं काय झालं हा प्रश्न होता, त्याचं हे उत्तर तुम्हाला इथून मिळेल की या प्रकरणात शासनाने सध्या प्रतिज्ञापत्र दाखल केलेलं आहे आणि या संदर्भात वस्तुस्थिती दर्शक अहवाल शासनाकडे सादर करण्यात आला आहे. तर इतकी माहिती यांनी दिली, पण पुढे काय करणार आहे त्या संदर्भात त्यांनी माहिती दिली नाही आहे. परंतु याचाच अर्थ पुढील कार्यवाही करण्यासाठी शासन हा म्हणजे प्रयत्नशील आहे असा त्याचा अर्थ आहे.
त्यानंतर सध्या चालू असलेल्या पदभरतीमध्ये तक्रार निवारण आणि दुरुस्ती समितीकडे अर्जांची छाननी चालू आहे. काही जणांचे कमेंट्स होते की मॅडम, आमचं जे अर्ज आहे किंवा त्याच्यावर रिप्लाय आहे जो अजून आला नाही. तर प्राप्त ईमेलवर जलद कार्यवाही होण्याच्या दृष्टीने काही सुधारणा केल्यात त्यांनी. यामध्ये तक्रार निवारण समिती दुरुस्तीकडे विहित नमुन्यात अर्ज, तक्रार जो आहे किंवा अर्ज आहे तो सादर करायचा आहे आणि यामध्ये त्यांनी ऑफिशियल वेबसाईट सांगितली आहे आणि यावर ईमेल करायचं आहे या ॲड्रेसवर आणि त्यांनी दिलेल्या नमुन्यानुसारच अर्ज व्यवस्थित स्कॅन करून त्याच्यासोबत पुरावे आणि त्यावर नियमाप्रमाणे कारवाई होणार आहे. इतर कुठलाही ईमेल पाठवू नये अशा स्वरूपात माहिती दिली आहे. त्यानंतर यापूर्वी जे अर्ज सादर केलेले आहेत त्याचं काय, तर त्यांचासुद्धा विचार केला जाणार आहे, त्यामुळे परत त्यांना अर्ज पाठवण्याची गरज नाही. त्यानंतर भरतीविषयक बाबीसंदर्भात अभियोग्यताधारकांनी व्यक्तिगत किंवा भ्रमणध्वनीद्वारे संदेश पाठवू नयेत अशा स्वरूपात दिले आहे. काय की जेव्हा असे तोंडी किंवा भ्रमणध्वनीद्वारे संदेश पाठवले जातात तर त्याचा कुठलाही शासन रेकॉर्ड ठेवत नाही आणि त्याची कार्यवाही पण करेल का याचं पण काही खात्री नसते. आणि ऑफिशियली तुम्ही जेव्हा पत्र जे तुमचं ऑफिशियली अर्ज सादर करता त्यावेळेस तुम्हाला ऑफिशियली ते रिप्लाय करतील आणि त्यानुसार कार्यवाही होईल. त्यामुळे त्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्यायच्या आहेत. पवित्र पोर्टल भरती संदर्भात 2022चे नियमित कामकाज सुरू असून संपूर्ण भरती प्रक्रिया न्यायोचित आणि नियमबद्ध पद्धतीने, पारदर्शी पद्धतीने सुरू असल्याची माहिती त्यांनी सांगितली आहे. त्याचबरोबर यामध्ये काही जर अजून पुढे प्रॉब्लेम्स असतील तुम्हाला, जे वारंवार आपण म्हणतो FAQ, frequently asked question, त्याच्यासाठी हे डायरेक्ट प्रसिद्धीपत्रक शासनाकडून काढण्यात येत आहे, ज्याची आपण नक्कीच प्रशंसा करूया, कारण इतक्या लवकर लवकर अपडेट्स आहेत की जवळपास दिवसाला ते अपडेट्स देत आहेत. आणि त्यामध्ये बरेचसे जे काही अभियोग्यताधारकांचे वारंवार विचारले जाणारे प्रश्न आहेत त्याचे ऑफिशियल आन्सर आहेत. कारण बऱ्याच वेळेस काय होतं की ह्यांचे आन्सर्स हे विविध मार्गाने दिले जातात आणि जे की आपण म्हणूया की ऑथेंटिकली किती प्रूव्ह आहेत याचा काही सहसंदर्भ लागत नाही. पण जेव्हा शासनाकडूनच प्रसिद्धीपत्रक मिळतं किंवा त्याच्या संदर्भात माहिती दिली जाते, ही ऑथेंटिकली तुम्ही 100% त्याच्यावर ट्रस्ट ठेवून तुमची पुढील प्रक्रिया राबवू शकता. त्यानंतर विद्यार्थी दशेमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो वेळ. तो वेळ कुठे खर्ची करावा हा महत्त्वाचा मुद्दा पडतो आणि तो अत्यंत उपयुक्त ठिकाणी आणि अगदी ऑथेंटिकली तुम्ही व्यवस्थित त्या ठिकाणी माहिती घेऊन ऑथेंटिकली त्याची प्रिपरेशन केली तर तुम्हाला अधिक पुढे भविष्यामध्ये सुद्धा फायदा होईल आणि इतर ठिकाणी सुद्धा त्याचा तुम्हाला उपयोग होणार आहे. त्यामुळे वेळ ही आपली अमूल्य आहे. महत्त्वपूर्ण माहिती, माहितीपूर्ण माहिती आणि आपण म्हणू ऑथेंटिक माहिती याच्यावर आपण विश्वास ठेवून आपल्या पुढील पदभरतीसाठी आपण कार्यरत राहावं, अभ्यास करत राहावा, एवढंच मी सांगू इच्छिते. पुढे भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.